मान्सून शेतकऱ्यांना किंवा कोरडवाहू शेतकऱ्यांना हा चांगला कधी बरसणार आहे, ॲक्च्युअल त्याची कंडिशन काय असणार आहे. त्यानंतर सात आठ नऊ ज जून कालावधीची जी व्याप्ती आहे ऑलरेडी मी ती सांगितली आहे. पुनश्च या व्हिडिओमध्ये सविस्तर विभागानुसार आपण ती सांगणार आहोत. आणि उद्या तीन जूनला खानदेश आणि विदर्भाच्या काही मोजक्या जिल्ह्यांना पावसाच्या सरी पुन्हा एकदा वातावरण खराब होऊन कोसळणार आहेत. यामध्ये भाग घेण्याची व्याप्ती जी आपण मागेच सांगितली आहे मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्याच पद्धतीने राहील. फक्त दिसायला बऱ्याच ठिकाणी आभाळ असेल, एखाद्या तालुक्यामध्ये वीस गावं घेईल, एखाद्या तालुक्यामध्ये पाच गावं घेईल किंवा एखाद्या जिल्ह्यामध्ये सबंध वीस पंचवीस गावं घेईल, अशी याची कॅपॅसिटी ही उद्याच्या वातावरणाची खानदेश आणि विदर्भात असणार आहे. तर बघूयात, आठ मिनिटाचा व्हिडिओ होईल पण शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे.
घर में पानी आ रहा है, आपके घर से पानी टपक रहा है छत से, आप बहुत ज़्यादा दिक्कत में हो तो।
राज्यामध्ये पाऊस पडलाय आणि या पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा बोलण्याचा म्हणजे मानसिकतेमध्ये थोडा बदल झाला होता की जवळपास हे वातावरण आज झाले उद्यासुद्धा होईल, परत वापसामोड होईल, आपल्या पेरणीची तारीख परत लांबेल किंवा कोरडवाहू शेतकऱ्यांना वाटेल की आमचं रान मशागत केल्यामुळे थोडं कोरडं पडलंय, उद्या पडलं तर अजून भारी होईल, अशी दोन अवस्था झाली होती. ही कंडिशन सातत्याने सांगतोय की बारा तारखेपर्यंत मान्सूनचं मोठं लो प्रेशर सक्रिय होण्यासाठी पोषक परिस्थिती नाही आहे आणि या काळापर्यंत बारा तारखेपर्यंत कंडिशन असेच फटकारे फुटकारे किंवा इकडनं आभाळ गेले तिकडनं आभाळ गेले आणि परत आपल्याकडे भरपूर आभाळ आले, आता कितीकच पाऊस होतोय असं वाटणं सुद्धा आपल्याला वाटू लागेल आणि त्याच टायमिंगला एखाद दोन गावं घेत तो पाऊस विरघळून जाईल, अशी कंडिशन राज्यामध्ये बारा तारखेपर्यंत होत राहील. मग सात आठ नऊ जूनच्या तारखेचा बऱ्याचशा माध्यमातून भर वाढला जातोय की हा जोरदार होईल आणि बऱ्याच शेतकऱ्यांना याची भीती पण वाटते आणि ज्यांना पेरण्या करायच्या त्यांना थोडा दिलासा पण वाटतोय, विशेष करून कोरडवाहू शेतकऱ्यांना. तर सात आणि आठ जूनची जी व्याप्ती आहे ही कोल्हापूर सारख्या ठिकाणी, सांगलीसारख्या ठिकाणी आणि कर्नाटकच्या गोवा लगतच्या भागांमध्ये ही जास्त प्रमाणामध्ये आहे. मी पहिलेही सांगितले की मुंबई, कोकण किनारपट्टी, कोल्हापूर या भागांमध्ये या कालखंडामध्ये व्याप्ती जास्त राहील किंवा होत राहील, पण पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या संबंध भागांमध्ये व्याप्ती ही वीस टक्क्याच्या आतही येणार नाही आहे आणि वाढणारही नाही आहे, कारण की राज्यामध्ये ऐंशी टक्के भागांना हे पेरणीसाठी किंवा पावसाची जी वाट आहे बारा तारखेपर्यंत आवश्यक असल्या आपल्याला पाहावीच लागणार आहे. पाऊस ओढ घेणार आहे आणि विशेष म्हणजे आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला आहे, बारा तारखेला खरंच पाऊस येईल का? मी याचं सुद्धा उत्तर तुम्हाला मागील पाच सहा व्हिडिओच्या लाईव्हमध्ये पण दिलेलं आहे की बारा तारखेपर्यंत ही अशी कंडिशन आहे जी ऐंशी टक्के भाग घेण्याची आणि वीस टक्के सॉरी ऐंशी टक्के भाग न घेण्याची आणि वीस टक्के भाग सोडण्याची. पण ह्या कंडिशनमध्ये जवळपास बारा तारखेनंतर सुद्धा वाढ होण्याची भीती आहे. मग हा ॲक्च्युअल पाऊस पडेल कधी, हा आपला शेवटचा प्रश्न. जसं सुरुवातीला मी त्याचं शेड्यूल सांगितलंय की बारा तारखेनंतर पंधरा तारखेपर्यंत पुन्हा वातावरण हे सावलीचं होईल, ढगळलेलं होईल. जे लो प्रेशर बनणार आहे त्या लो प्रेशरचा जो पाऊस होण्याचे चान्सेस आहेत हा पाऊस बारा तारखेला ॲक्टिव्हिटी दाखवेल, बारा तारखेला, तेरा तारखेला आणि चौदा तारखेला ॲक्टिव्हिटी दाखवेल, पण पडण्याची क्षमता त्यामध्ये सुद्धा नाही आहे. मग पाऊस सुरू व्हायला पंधरा ही तारीख निवडली आहे. पंधरा तारखेची व्याप्तीसुद्धा ही जी सध्या सोडण्याची व्याप्ती आहे ऐंशी टक्के आणि घेण्याची व्याप्ती जी सध्या चालू आहे वीस टक्के, ह्या व्याप्तीमध्ये थोडी वाढ होणार आहे, ती जाणार आहे पंचेचाळीस टक्क्यावरती. पंचेचाळीस टक्के भाग हा पहिल्या दिवशी तो पंचावन्न टक्के भाग तो पहिल्या दिवशी घेणार नाही आहे, पंधराला सुद्धा. मग रोज पंचेचाळीस टक्के भाग येईल, पण त्याचे सुद्धा तीन टप्पे होणार आहे, ते देखील आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. दरवर्षीचा आपला हा अनुभव आहे, जून महिन्यामध्ये हे होतच राहते. बखाडी वारे, एकतर्फी वारे, गरमी असते तरी टिकणार नाही, ही कंडिशन आपल्याला होत राहते. तर मग ही कंडिशन समजून घ्या. राहिलेल्या पंचेचाळीस टक्के भाग घेण्याच्या कॅपॅसिटीमध्ये तीन प्रकार मोडतात. दहा टक्के आपल्याला भागामध्ये समाधानकारक पाऊस हा पंधरा तारखेला दहा टक्के भागात होईल. मग राहिलेले पस्तीस टक्के काय करणार आहे, त्याच्या दुसऱ्या दहा टक्क्यामध्ये किंवा पंधरा टक्क्यामध्ये पेंडवणी पाऊस होईल, पहिली ओला असेल तोही आपल्याला समाधानकारक राहील. पंचवीस टक्क्यामध्ये मग राहिलेल्या ही जी टक्केवारी आहे ते दहा टक्के सॉरी पंधरा टक्के ह्या टक्क्यामध्ये आपली टक्केवारीमध्ये हलका मध्यम पेंडवलता किंवा पत्रावरून पाणी ओघळेल एवढ्या कॅपॅसिटीनुसार चालणार आहे. केसाव आणि धारात उठणं किंवा फक्त पत्र ओले केलेत आणि सडा टाकलाय यासारखे हे तीन प्रकार ह्या पंचेचाळीस ते पन्नास टक्क्यामध्ये मोडतायत आणि राहिलेल्या पंचेचाळीस टक्के पन्नास टक्के भागांना तो पाऊस चार ते पाच दिवसाची ओढ पुन्हा लागू शकते. म्हणजे पंधरा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत सबंध भाग व्यापण्यासाठी तेवढा कालावधी हा मान्सून पुन्हा घेऊ शकतो. आणि याची प्रचिती आपल्याला मागील पाच वर्षापासून किंवा दहा वर्षापासून जरी पाहिलं तर हा रेकॉर्ड आहे. पण यंदा काय झालंय की कसा जरी पाऊस पडला ह्या दोन चार दिवसामध्ये तो जास्त वाटतो. कालचा पाऊस काय काही ठिकाणी जोरदार झाला असं म्हटले आहे, पत्रावरून पाणी किंवा चांदण्या साचल्यात अंग अंगणामध्ये, पण जमिनीला कोरड राहिली नाही, त्यामुळे तो पाऊस तुम्हाला मोठा वाटतोय या खंड काळामध्ये. हा जी उघड आहे आपल्या रानामध्ये जर ढेकळं कोरडे असते किंवा आपल्या जमिनीमध्ये जर फुफुटा आज असता तर आपल्याला हा कालचा पडलेला सुद्धा थोडाफार ठिकाणी जो काही ठिकाणी पडला आहे हा पाऊस सुद्धा कमी वाटू लागला असता. पण शेती जमीन आपल्या ओल्या आहेत, भरपूर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे आता कसा जरी पाऊस पडला तो आपल्याला मोठा वाटेल. पण कंडिशन अशी आहे की बारा जूनपर्यंत ही ऐंशी टक्के भागांना तो पाऊस होणार नाही आहे, फक्त आभाळ येईल, चार दोन शितोळे तुटतील असे आहे. आणि वीस टक्के भागांना, ज्यामध्ये दहा टक्के भाग तर सातारा,